हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण जरा सराव करूया, हा अभ्यासाचा सराव करूया. आणि जरा मला बोलायचं आहे पालकांशी की जर मुलं आपलं बघा पटकन ऐकत नाहीत, मुलं सगळीच मुलं नाही, थोडी थोडी, तर पटकन अभ्यास कर म्हटलं तर ऐकत नाही. पण असं जर गमतीदार पद्धतीने त्यांच्यासमोर केलं तर त्यांना म्हणजे त्यांना पण आवडतं, आपण काहीतरी वेगळं करतो, मोठं काहीतरी केल्यासारखं वाटतं. म्हणून त्यांच्याशी जरा अशा पद्धतीने अभ्यास केला तर चांगलं असं मला वाटतं. हां, चला मग बघूया. आता आपण उलट सुलट अक्षरे क्रमाने लिहून शब्द तयार करूया. मी उलट सुलट अक्षरे लिहिली, ते आपण क्रमाने करायची आणि तो शब्द पूर्ण करायचा व्यवस्थित. तर बघा, पाळक. पाळक म्हणजे आपण काय सांगू शकत नाही, सांगू शकतो का? नाही. मग आता काय बघूया. आता पाळक, पा कळ केलं तर नाही होत, मग काय ळपासून तर सुरू होत नाही, मग क घेऊया. कपाळ, हा आपल्याला कपाळ आहे, लिहूया आपण. हा कपाळ, क पा ळ. आता बघा य न न, य न न म्हणजे काय माहीत नाही. आता आपल्याला हे शब्द उलट सुलट ते सरळ करायचे आहेत ना. आता न न आहेत दोन्ही बाजूला, न न य नाही होऊ शकत, न य न बरोबर आहे. नयन म्हणजे डोळे, नयन, न य न, नयन म्हणजे डोळे, माहीत आहे ना. आता बघा the न व, the न म्हणजे काय? आता बघूया. हा न the व नाही होत, न व the नाही होत. आता व पासून सुरू करूया. व the न होतं, वदन, वदन कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, होय की नाही? वदन म्हणजे तोंड, आपलं तोंड, वदन, व the न. आता क the उ, क the उ माहीत नाही, तर the क उ नाही होत, The उ क नाही होत. आता इकडून बघूया, उ क the नाही, उ the क उदक, उदक म्हणजे काय? पाणी. उदक, उ the क.
आता मठीरा, मठीरा म्हणजे काय माहीत नाही. आता बघूया, ठी म रा नाही, ठी रा म नाही. आता इथे बघूया. आता म ठी म रा घेऊया पहिला. म रा ठी, मराठी आपली भाषा. म रा ठी, आपण काहीतरी बोलतो. हां, दुसऱ्यांना आपलं मत, आपल्या मनात काय आहे दुसऱ्यांना सांगतो. ते आपण कोणत्या पद्धतीने सांगतो? भाषेतून सांगतो. तर ती भाषा आहे ती बोलण्याची आपली जी बोलतो आपण जे ती भाषा. आता आपण कोणती भाषा बोलतो? तर मराठी भाषा बोलतो, ती मराठी. आता बघूया. हां, मस्कस्ती, मस्कस्ती हे कठीण आहे, म्हणजे जोडाक्षरी आहे. हां, मी सांगते तुम्हाला हे. मस्तिष्क, हां, मस्तिष्क बघा, म स्ती क, मस्तिष्क म्हणजे डोके. हां, म्हणजे काय? डोके किंवा कपाळ. हे बघा, हा कपाळ आहे ना, त्यालाच समानार्थी, मग त्यालाच मस्तिष्क म्हणतात, डोके म्हणतात. हां, लक्षात ठेवा, मी काय बोलते त्याच्याकडे पण लक्ष ठेवा. हां, च न लो. हां, आता च न लो माहीत नाही, तर च लो न नाही माहिती, न च लो नाही माहिती, न लो च नाही माहिती. आता लोने सुरू करूया. लोचन, लोचन, लोचन म्हणजे माहीत आहे का रे बाळानो? लो च न माहीत आहे तुम्हाला? लोचन, लोचन म्हणजे तोंड, वदन म्हणजे पण तोंडच. आता खमू, खमू म्हणजे काय? मुख. मुख लिहूया आता आपण. इथे एकच आहे ना, दोनच आहेत अक्षर. सॉरी, हा लोचन म्हणजे डोळे, हा तोंड नाही, सॉरी सॉरी सॉरी. डोळे कुठे आहेत? इथे आहेत काय? नाही. नयन, नयन, लोचन आणि डोळे हे समान. डोळ्याचा समानार्थी शब्द नयन आणि लोचन. हा, आणि खम मुख, मुख, मुख. सॉरी हा बाळांनो, लक्षात ठेवा. मुख.
मुखला काय काय म्हणतात? वदन, तोंड. हा, हे मुखाचे. तोंडाचे समानार्थी शब्द मुख आणि वदन. आणि डोळ्याचा समानार्थी शब्द नयन, लोचन. हां, आता ल ज ह्याला पण उलट करूया, काय होणार बघूया. ज ल, जल म्हणजे पाणी, पाणी म्हणजे उदक. म्हणजे पाण्याचे समानार्थी शब्द काय? उदक आणि जल. हां, पाण्याचा समानार्थी शब्द उदक आणि जल. आता ह्या घा ड गु, ड गु घा नाही, गुड गुडघा. गुडघा म्हणजे काय? ढोपर. गुडघे दुखतात म्हणतात ना. गु ड घा. बघा आता लक्ष द्या. नयन, नयन हे कपाळ घेऊया. कपाळ, कपाळाला समानार्थी शब्द काय? डोके आणि मस्तिष्क. हा, हे बघा मस्तिष्क हे डोक्याचं, आपल्या डोकं आहे ना आपल्याला कपाळ, त्याचा समानार्थी शब्द. हा, नयन, नयन म्हणजे डोळे आणि लोचन. हे बघा लोचन आणि डोळे. हा, म्हणजे डोळे आणि डोळ्याचा समानार्थी नयन आणि लोचन. हा, हे तीन एकसारखे शब्द, एकच शब्द. वदन, वदन म्हणजे काय? मुख म्हणजे तोंड आपलं. उदक, उदक म्हणजे काय? जल म्हणजेच पाणी. आणि हा गुडघा आपलं ढोपर. आणि मराठी ही आपली भाषा आहे. आता बघा हा, रिकाम्या जागी योग्य अक्षर लिहा. हा, आता बघा उ आणि इथे लिहायचं आहे तुम्हाला काय ते टिंबटिंब क. आता उ टिंबटिंब क असं काय काय आहे सांगा, माहीत आहे तुम्हाला? नाही आहे माहिती? मग आता आपण वर शब्द लिहिले त्याच्यात शोधूया काय. पहिला उ आणि लास्टला क का कुठे आहे तो बघा. आहे काय? हे बघा उ आहे आणि इकडे क आहे, मध्ये काय आहे? द. मग त्याला आपण इकडे ठेवूया, उदक. आता क आहे आणि ळ आहे, मध्ये पाहिजे आहे का? इकडे बघूया कुठे आहे. इकडे या बघा क आहे, इकडे ळ आहे, मध्ये कोण आहे? पा. त्याला आपण इकडे ठेवूया.
आणि असं खाली अशी रेषा मारायची. हां, आता न पहिला पण आहे, शेवटला पण आहे. मध्ये का काय पाहिजे? कुठे आहे बघा, शेवटला आणि पहिला इकडे आहे. न इकडे पण आहे, इकडे पण आहे. मध्ये कोण आहे? य. लिहूया आपण यला. झाला आपला नयन. झालं की नाही बघा. व आहे, शेवटला द आहे. मग व आणि द कुठे आहे बघा. व पहिला, शेवटला द कुठे आहे का? व पहिला, शेवटला द कुठे आहे? व पहिला, हा इकडे आहे व, आणि शेवटला नाही. व न, व द न, व द न. इथे माझं शेवटला द आहे का कुठे? नाही आहे. द न, इथे न पाहिजे. हां, न पाहिजे इथे. व आणि शेवटला न कुठे आहे ते? इकडे आहे. मध्ये कोण आहे? द आहे. हां, आपण द लिहूया. व द न झाला. व द न म्हणजे तोंड. म आहे, शेवटला ठी आहे. मग मध्ये कोण पाहिजे? बघूया. म आणि ठी इकडे आहे बघा. मग मध्ये कोण पाहिजे? रा. मराठी. बघा, झाला मराठी. आता बघूया. हां, शेवटला कोण आहे? द क. कुठे आहे? इकडे, इकडे आहे हा बघा द क. मग पहिलं काय लिहायला पाहिजे? हा लिहायला पाहिजे. याला काय म्हणतात? ऊ. लिहूया आपण ऊ. मग काय झालं शब्द? उ द क. लिहिलं की परत तो शब्द बोलायचा. मळ. मळ कुठे आहे का शेवट? मळ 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 नाही आहे. आपण पुढे जाऊया. य न. य न कुठे आहे? य न इकडे आहे. हा बघा य न. मग इकडे काय पाहिजे? न. इकडे न आहे. हा, मग आपण न लिहूया. द न. द न कुठे आहे बघा शेवटला. हा बघा इकडे आहे. मग द न, द न, मग इथे काय येणार? व. तुम्हाला अजून काही माहीत असलं तर ते अक्षर घालून शब्द पूर्ण करू शकता. व द न झालं. व द न म्हणजे तोंड. आता राठी. राठी, मग काय लिहायचं इथे? म.
मराठी. आता बघूया, मध्ये म असलेला शब्द आहे काय बघा. मध्ये म इकडे कुठे आहे का? नाही आहे. मग आपल्याला काय येतं का? नंतर बघूया, आठवण झाली की लिहायचं काहीतरी. मध्ये उ द असलेला शब्द आहे का कुठे? बघा, दोन्ही बाजूला अक्षर लिहायची आहेत आणि मध्ये द पाहिजे. आहे का कुठे? इकडे आहे, इकडे पण आहे. काय आहे मग? मध्ये द आहे तर पहिला काय येणार? उ. नंतर द आहेच आपला, मग काय लिहायचं मग? क. झाला. मग काय झालं तयार? उ द क. आता मध्ये य आहे आणि दोन बाजूला अक्षर लिहायचे आहेत. इकडे आहे न, इकडे पण न आहे. मग दोन्ही बाजूला न ला लावूया, ते जोडूया. न, इकडे पण न. आता काय झाला? न य न. तर रा आहे मध्ये, कुठे आहे रा? इकडे आहे. दोन बाजूला काय लिहूया आता? म आणि इकडे थी. पहिला म लिहूया आणि मग इकडे थी लिहूया. काय झालं मग? मराठी. आता काय? मध्ये द आहे. मग दोन बाजूला काय पाहिजे? मध्ये द. इथे आपला काय झाला? उदक झाला. मग इकडे आता काय करूया? हा द घेऊया. व द न. व घेऊया इकडे पहिला, नंतर लास्टला न ला ठेवूया. व द न झाला. आता बघूया, पहिले दोन अक्षर आहेत, नंतर तिसरं पाहिजे. व द न. इथे आत्ता तर आपण लिहिलं व द न, व द न. आता आपले पाठ झाले शब्द व द न. उ द क झाला पाठ आपला शब्द उदक. आता न य न झाला, आला पटकन लिहायला. मराठी आला लिहायला. हां, मग आता आपण इथे काय पाहिजे? क म. क म आपल्याला काय आहे का इथे?
नाही आहे. मग कमळ माहिती आहे की नाही आपल्याला? मग कमळ करूया. आपल्याला काय अक्षरं दिलेली नाही आहेत, आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. मग कमळ आपल्याला येतो ते लिहायचं. हां, आणि शब्द पूर्ण करायचा. कमळ. इथे पण आहे बघा मळ, मग इथे पण कमळ करूया. पहिला लिहायचं आहे आता क लिहूया इथे. आता इथे पण आता बघा म आहे मध्ये, मग आता दोन बाजूला काय लिहायचं? क म ळ असं आपल्याला जे येतं ते पहिलं लिहायचं, पटापट येतं ते इथे जवळपास असतं ते बघून, आणि नंतर आपण आठवून लक्षात घेऊन हे करायचं. हा, राहिलेलं असं करायचं. आता आपण करूया काय? जोड्या लावा. समानार्थी शब्दांच्या जोड्या लावूया. आता बघा इथे शब्द आहेत, इथे अर्थ आहेत. हां, मग आता बघा कपाळ. कपाळाला मी तुम्हाला काय सांगितलेलं समानार्थी शब्द? डोके आणि मस्तिष्क, होय की नाही? मग डोके आणि मस्तिष्क ह्याच्यापैकी कुठचा आहे काय बघा ह्याच्यात. इथे बघा डोके, डोके आहे. मग कपाळाला समानार्थी शब्द कोणता? डोके. लावूया जोडी आपण इथे. नयन. नयनला काय सांगितलेलं मी तुम्हाला तिकडे सांगितलंय अर्थ. आ, समानार्थी शब्द मी सांगितलंय ना तिकडे तुम्हाला. इथे बघा नयनला काय सांगितलेलं, कुठे आहे काय बघा. आ, लोचन. पण ते तुमच्या लक्षात नाही येत ना. मग नयनला काय म्हणतात? डोळे. पण लोचन इकडे नाही आहे, इकडे डोळे आहेत. मग डोळ्यांना लावूया. आता वदन. वदनाला काय म्हणतात? मुख, तोंड, होय की नाही? मग आपल्याकडे काय आहे इकडे? तोंड आहे. मग तोंडलाच लावायला पाहिजे, मुख नाही दिला. चला मग अशा पद्धतीने अभ्यास करायचा. बाय.